वर्ध्याच्या ग्रामीण भागात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या अतिवृष्टीमुळे वर्ध्यातल्या यशोदा नदीला मोठा पूर आला. या पुरामुळे Wardha राळेगाव राज्य महामार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. आठवड्याभरात तिसऱ्यांदा हा महामार्ग बंद झाला. तर अल्लीपूर अलमडोह मार्गावर देखील पुराचं पाणी आलंय. वर्ध्याच्या ग्रामीण भागात सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या अतिवृष्टीमुळेच वर्ध्यातल्या यशोदा नदीला मोठा पूर आला. या पुरामुळे Wardha राळेगाव राज्य महामार्ग आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. आठवड्याभरात तिसऱ्यांदा हा मार्ग बंद झाला. तर अल्लीपूर आणि अलमडोह मार्गावर देखील पुराचं पाणी आलंय आणि त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होती. अतिवृष्टीमुळे वर्ध्यामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. यशोदा नदीला मोठा पूर आला आणि या पुरामुळे Wardha राळेगाव राज्य महामार्ग आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आणि त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय.
Zee चोवीस तास.